I request him to share his few words and insights in today's gathering.
Maharashtra आणि गोवा बार असोसिएशनच्या ह्या ऐतिहासिक सोहळ्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आदरणीय गवई साहेब, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आदरणीय नराळे साहेब, आता जे मार्गदर्शन करून पुढच्या कार्यक्रमाला निघून गेले ते आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय हायकोर्टाचे न्यायमूर्ती गडकरी साहेब, आदरणीय सांबरे साहेब, आमचे ॲडव्होकेट जनरल सन्माननीय वीरेंद्र सराफ साहेब, गोव्याचे ॲडव्होकेट जनरल देवीदास पांगम साहेब, आपल्या सगळ्यांना ज्यांनी या कार्यक्रमाला बोलवलं ते बार असोसिएशनचे अध्यक्ष संग्रामजी देसाई, व्यासपीठावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमचे ज्येष्ठ सहकारी दीपकभाई केसरकर, सर्व न्यायमूर्ती, सगळे पदाधिकारी, व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले देखील सन्माननीय सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, बार असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय संग्राम देसाई साहेबांनी सांगितलं की हा पितृपक्षातला कार्यक्रम आहे. पण मला आठवतं, मी ज्यावेळी ज्यावेळी पहिल्यांदा निवडून आलो तेव्हा सर्वपित्री अमावास्या होती. त्याच्यामुळं मला असं वाटतं की आपण जे चांगलं काम करत असतो ते बघण्यासाठी जर आपली पित्र आवश्यक असतील तर तो कार्यक्रम पितृपक्षातच झाला पाहिजे. त्याच्यामुळे या पितृपक्षातल्या कार्यक्रमाला कोणी नकारात्मक घेऊ नये. आपले सगळे पितर आपल्याला आशीर्वाद देत आहेत असं समजायचं आणि कार्यक्रमातनं पुढे जायचं. कारण शेवटी हा कार्यक्रम फक्त बार असोसिएशनसाठी महत्वाचा नाही, तर महाराष्ट्रातल्या आणि गोव्यातल्या सगळ्या वकिलांसाठी महत्वाचा आहे. आणि या कार्यक्रमाला दोन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश उपस्थित आहेत. मला असं वाटतं की याच मुळं हा कार्यक्रम यशस्वी झालाय असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण संग्राम देसाई हे हुशार अध्यक्ष आहेत. काही गोष्ट ते पत्र देऊन आम्हाला सांगतात, काही गोष्टी निवेदनं देऊन सांगतात आणि काही गोष्टी सांगत असताना ते अशा कार्यक्रमाला आम्हाला बोलवतात आणि सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांसमोर सांगतात. म्हणजे ते आम्हाला निवेदनापेक्षा एवढ्या मोठ्या अडचणीमध्ये आणून टाकतात की ते आम्हाला कामं करावीच लागतात. आणि मग रत्नागिरीचा कार्यक्रम असेल, पुण्याचा कार्यक्रम असेल, या सगळ्या कार्यक्रमामध्ये मला असं वाटतं की गजानन चव्हाण साहेबांपासून याची खरी सुरुवात झाली आणि त्याचा खऱ्या अर्थानं पाठपुरावा सगळ्या बार असोसिएशनच्या अध्यक्षांनी आमच्याकडे केला, म्हणूनच आम्ही एम I D C मार्फत ही जमीन देऊ शकलो, हे मला नम्रपणानं सांगितलं पाहिजे.
कारण मी पाच वर्षापूर्वी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि मी मंत्री असताना मी ज्यावेळी माझ्या खात्याचा आढावा घेतला त्यावेळी माझ्या लक्षात आलं की नागपूरची लॉ युनिव्हर्सिटी, छत्रपती संभाजीनगरची लॉ युनिव्हर्सिटी आणि मुंबईची लॉ युनिव्हर्सिटी ही माझ्या अखत्यारीमध्ये येते. पण त्याच्या समोरचे अधिकार असलेले सगळे व्यक्ती बघितल्यानंतर मला धडकीच भरली. कारण लॉ युनिव्हर्सिटी नागपूर याचे सर्वेसर्वा गवई साहेब होते, छत्रपती संभाजीनगरचे खानविलकर साहेब होते आणि मुंबईचे चंद्रचूड साहेब होते. त्याच्यामुळे ह्यांना आम्ही करतो, आम्ही बघतो, आम्ही करू हे सांगून उपयोगाचं नाही, याची खात्री त्याच ब्रीफिंगमध्ये मी घेतली. आणि एकदा नागपूरच्या युनिव्हर्सिटीमध्ये मला जाण्याचा योग आला आणि नागपूरच्या युनिव्हर्सिटीमध्ये गेल्यानंतर मला तिथे असं कळलं की त्या युनिव्हर्सिटीची पाहणी करायला दुसऱ्या दिवशी गवई साहेब त्या ठिकाणी येणार आहेत. आणि मला निरोप आला की त्या दुसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमाला मला गवई साहेबांनी थांबायला सांगितलेलं आहे. आता खरं तर सर्वोच्च न्यायालयांच्या न्यायाधीशांसमोर बैठक करण्याची ती आयुष्यातली माझी पहिली वेळ होती आणि जेवढं टाळता येईल तेवढं मी टाळलं आणि मुंबईला निघून गेलो. आणि त्याच्यानंतर संग्राम देसाईंचा मला फोन आला. मी हा किस्सा पुण्याच्या देखील कार्यक्रमामध्ये सांगितला की कुठच्याही परिस्थितीमध्ये आज सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश गवई साहेबांनी तुला एका कामासाठी डायलॉग करायला सांगितलेला आहे. मी असेच दोन दिवस घालवले. तिसऱ्या दिवशी मला परत संग्राम देसाईंचा फोन आला, अरे तू काय माझी चेष्टा करतोस की काय, गवई साहेबांशी बोलला नाहीस का? मग शेवटी मी त्यांना सांगितलं की मी वकिलांबरोबर बोलू शकतो, परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांबरोबर टेलिफोनिक बोलणं हे माझ्या दृष्टीनं फार अडचणीचं आहे. कारण शेवटी आपण न्यायिक व्यवस्था जी देशाची बघतो, लोकशाहीची बघतो, याच्यामध्ये या न्यायालयांना अनन्यसाधारण असं महत्व आहे. तरी मला संग्राम देसाईंनी कॉन्फिडन्स दिला आणि मी गवई साहेबांशी बोललो. आणि गवई साहेबांनी मला फोनवर सांगितलं की उदय, आज हे नशिबी तुझ्या भाग्य आलंय की तू या तिन्ही युनिव्हर्सिटी मंत्री म्हणून बघतोयस. विदर्भातली ही नागपूरची लॉ युनिव्हर्सिटी आहे, शासनानं काही करून याला एकशे पन्नास कोटी रुपये मंजूर केले पाहिजेत. मी तोच आदेश मानला, तेच नोटिंग केलं, हे आजही सांगतो. आणि त्याचा फायदा किती होतोय मला नंतर सरकारमध्ये कळलं. मी तेच नोटिंग केलं की सर्वोच्च न्यायालयांच्या न्यायाधीशांनी या संदर्भातली विचारणा केलेली आहे आणि म्हणून तातडीनं हे पैसे मंजूर करणं गरजेचं आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल की जी माझ्या मनामध्ये शंका होती तीच अधिकाऱ्यांच्या मनामध्ये शंका होती. आमची फाईल गेल्यानंतर दोन महिने, तीन महिने, चार महिने, वर्षभर सापडत नाही, परंतु गवई साहेब तुमचं नाव सांगितल्यानंतर पुढच्या आठ दिवसामध्ये पंच्याहत्तर कोटी रुपये आम्ही मंजूर करू शकलो.
आणि परत पुढच्या आठ दिवसाने मी स्वतःहून सांगितलं की गवई साहेबांचा फोन आला होता, अजून पंच्याहत्तर कोटी रुपये द्यायचे आहेत, त्याचं काय झालं? तीन दिवसात ते देखील पंच्याहत्तर कोटी रुपये त्या युनिव्हर्सिटीला मिळाले. मला याच्यातलं एवढंच सांगायचं की देशातल्या सर्वोच्च लोकशाहीच्या आपल्या देशामध्ये न्यायिक व्यवस्थेला किती महत्व आहे आणि न्यायिक व्यवस्थेबद्दल किती आदर आहे हे प्रशासनातनं त्यावेळी देखील मला कळलं. आणि म्हणून असाच महाप्रवास माझा देखील सुरू झाला आणि मग अनेक प्रश्नांमध्ये मला सहभागी होण्याची या ठिकाणी संधी मिळाली. परंतु संधी मिळाली ही संधीचं सोनं करणं आणि ते ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार होणं हे कुठेतरी माझ्या नशिबात होतो होतं, म्हणून मी राज्याचा नंतर उद्योगमंत्री झालो. आणि आज देशातली पहिली बार असोसिएशनचं ट्रेनिंग सेंटर होत असताना ती जागा आमच्या एम I D C मार्फत तुम्हाला देण्यात आली. याच्यामध्ये मला असं वाटतं की आम्ही काहीही मोठं काम केलं नाही, काही मोठं काम केलं, आमची ही जबाबदारी आहे. ज्युडिशरी सेक्टरमध्ये चांगलं काम करून आपली लोकशाही मजबूत करणं ही आमची जबाबदारी आणि त्याच भावनेतनं ही जागा आम्हाला आम्ही दिलेली आहे. पण इथे आल्यानंतर हा देखील मला एक अनुभव आला. साहेब, तुमच्या समोर सांगायला काय हरकत नाही. संग्राम देसाई म्हणाले ही महागडी जागा आहे, पण किंमत सांगितली नाही. मगाशी सूत्रसंचालन करताना त्या मॅडम पण म्हणाल्या ही महागातली जागा दिली, पण अमाऊंट कोण सांगायला तयार नाही. शेवटी आता माझी जबाबदारी वाढली म्हणून त्याचे मी अमाऊंट सांगतो. बत्तीस कोटी रुपयाची जागा ही महाराष्ट्र शासनानं आपल्या महाराष्ट्राची न्यायिक व्यवस्था स्ट्रॉंग होण्यासाठी तुमच्या ताब्यामध्ये दिलेली आहे. आणि देवेंद्रजींनी देखील सांगितलं की दहा कोटी रुपये ते देणार आहेत. त्याच्यामुळे संग्रामजी, मी आपल्याला शब्द देतो की एम I D C कडनं point nought nought one percent देखील त्रास होणार नाही, याची जबाबदारी उद्योगमंत्री म्हणून माझी आहे आणि त्याची प्रचिती तुम्हाला सगळ्यांना आलेली देखील आहे. आणि ही युनिव्हर्सिटी जी आहे, या तीन युनिव्हर्सिटी ज्या आहेत त्यांना जर आपण टायअप करून हे जर ट्रेनिंग सेंटर चालवलं तर अजून त्याच्यामध्ये चांगले चांगले वकील तयार होतील, नवीन वकिलांना देखील वेगवेगळी दालनं या संपूर्ण ट्रेनिंग सेंटरमध्ये मिळतील आणि हे ट्रेनिंग सेंटर सगळ्यात पहिलं महाराष्ट्रामध्ये होतंय याचा देखील गर्व आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आहे. पण माझी एक विनंती आहे संग्रामजी तुम्हाला, आता ती मनावर घ्यायचं की नाही तुम्ही ठरवा, कारण या सेक्टरमध्ये जास्त माझी माझा अभ्यास नाही, कारण मी काय लॉ झालेलो नाही, परंतु याच्यामध्ये थोडं ट्रेनिंग आमच्यासारख्यांना देखील ठेवा. याचं कारण काय झालंय की आज आम्ही राज्यकर्ते अशा गोष्टीमध्ये पुढे यायला लागलेलो आहे की एखाद्या डिस्ट्रिक्ट कोर्टानं, एखाद्या हायकोर्टानं किंवा सर्वोच्च न्यायालयानं जर निर्णय आमच्या बाजूने दिला तर आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगतो की निकाल चांगला लागला, आणि दुर्दैवानं तो निकाल जर आमच्या विरोधामध्ये गेला तर आज न्यायालयांच्या विरोधामध्ये प्रेस कॉन्फरन्स व्हायला लागल्या आहेत. तर त्या पुढाऱ्यांना देखील सांगणं गरजेचं आहे की आपली न्यायिक व्यवस्था जी आहे ही देशातली नाही जगातली सगळ्यात सर्वोच्च न्यायिक व्यवस्था आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर आक्षेप घेण्याचा कोणालाही अधिकार नाही हे सांगणारं ट्रेनिंग देखील काही मंडळींना मला बाकीच्या राज्यातलं माहिती नाही, पण आपल्या राज्यात देणं गरजेचं आहे अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. कारण याच्यामध्ये पुढची पिढी जी आहे ती शिकते, जी शालेय शिक्षण घेते, जे माध्यमिक शिक्षण घेते, जे उच्च माध्यमिक शिक्षण घेते, यांच्या मनावर खरोखरच परिणाम होऊ शकतो. आणि म्हणून मला यातले म्हणूनच सांगितलं, कदाचित जास्त बोललो असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु ही सिस्टीम काही लोकांना कळणं गरजेचं आहे. मी एक साधं एक वाक्य आपल्याला सांगतो परवाचं, जे मी पुण्याच्या देखील एका कार्यक्रमामध्ये सांगितलं. कारण आज सर्वोच्च न्यायालय असेल किंवा उच्च न्यायालय असेल किंवा आमची जिल्ह्याची न्यायालय असतील, ही न्यायालय इतक्या चांगल्या पद्धतीनं सर्वसामान्य माणसांना न्याय देण्याची भूमिका घेत आहेत. आणि मला असं वाटतं की त्या सेक्टरवर किंवा त्या सिस्टीमवर आम्ही बोलणं योग्यच नाही, आम्ही मदतच केली पाहिजे. मी देखील राज्याचा लॉ अँड ज्युडिशरी मंत्री होतो, मी देखील दोन हजार तेरा चौदा मध्ये हे राज्यमंत्री म्हणून खातं सांभाळलेलं आहे. त्याच्यामुळे राजकारणाने त्याच्यामध्ये इंटरफेरन्स किती करायचा हे देखील नियम असताना काही लोक, म्हणजे परवा एक वर्ष एक महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, गवई साहेब एका व्यक्तीनं असं सांगितलं की आता न्यायालयांच्या, ज्याला आपण तराजू घेतलेली न्यायदेवता आहे, त्या न्यायदेवतेवरच्या डोळ्यावरची पट्टी काढून टाकण्याची गरज आहे. अशा पद्धतीची भाषा जर पॉलिटिकल लीडर हे आपली न्यायिक व्यवस्था एवढी पारदर्शक असताना बोलायला लागले तर त्यांना देखील संग्रामजी एक वर्ग ठेवा, कधी ठेवायचा तो बघा, शक्यतो सकाळी साडेनऊचा ठेवला तर बरं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या देखील सिस्टीममध्ये आपण थोडाफार पुढाकार घेतला पाहिजे. आणि मंडणगडचा उल्लेख आपण या ठिकाणी केला, या सगळ्या रत्नागिरीच्या बाबींचा आपण या ठिकाणी उल्लेख केला, त्याचं पण श्रेय सगळ्याच्या सगळं गवई साहेबांना जातं. कारण गवई साहेबांनी ग्रामीण भागात म्हणजे मंडणगड तालुका जर मला इथल्या म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे विद्यार्थी देखील विजय पाटील साहेबांच्या कॉलेजमधले इथे आहेत, मंडणगड हा तालुका जर आपण बघितला तर अतिशय ग्रामीण तालुका आहे, अतिशय ग्रामीण तालुका आहे आणि तो रत्नागिरी पासून दोनशे ऐंशी ते तीनशे किलोमीटर वरचा तालुका आहे. त्या ठिकाणी देखील न्यायालय असलं पाहिजे, त्या ठिकाणी देखील शासनानं न्यायालय बांधलं पाहिजे आणि त्या दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या लोकांना त्याच ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका गवई साहेबांनी मांडली, शासनाने ती उचलून धरली आणि मला असं वाटतं की येत्या सहा सात महिन्यामध्ये त्या न्यायालयाचं उद्घाटन देखील गवई साहेब तुमच्याच हस्ते आम्ही करणार आहोत. त्याच्यामुळे त्याला निधी देखील आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे. आणि म्हणून मला या कार्यक्रमाला उपस्थित राहत असताना आनंद एवढ्यासाठीच होतोय की प्रत्येकानं प्रत्येकानं खरं नवीन स्टुडंट आहेत त्यांनी देखील किंवा विजय पाटील साहेबांना देखील मला एक विनंती करायची आहे की या सें-, ह्या सेंटरला अजून डेव्हलप करण्यासाठी आणि हे नुसतं देशातलं नाही तर जगातल्या विद्यार्थ्यांना बघायला येणारं हे बार सेंटर असावं, यासाठी तुमच्यासारख्या देखील संस्था चालकांनी त्यांच्या बरोबर टायअप करून काम केलं पाहिजे. आणि यासाठी माझं उद्योग मंत्री म्हणून जे काही सहकार्य लागेल ते नक्की बार असोसिएशनला दिलं जाईल, एवढीच या ठिकाणी मी ग्वाही देतो. खरं तर संग्राम देसाई हे नुसते अध्यक्ष नाहीत, आज सांगायला काय हरकत नाही, ते माझे अतिशय जवळचे नातेवाईक देखील आहेत. आणि नातेवाईक असलेल्याची किती अडचण होते हे मला हल्ली वर्ष दोन वर्षामध्ये कळायला लागलेली आहे. म्हणजे एखादं काम झालं नाही, म्हणजे एखाद्या कामाला उशीर झाला की नातं तोडण्यापर्यंत येणारा नातेवाईक हा तुम्हाला बार असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून लाभलेला आहे. आणि परंतु आमचा नातेवाईक एवढ्या मोठ्यावर पदावर बदला बसला याचं देखील कौतुक आणि अभिमान मला आहे. परंतु दुर्दैवानं ते माझे नाही, दुर्दैवानं ते माझे वकील नाहीत, राणे साहेबांचे वकील आहेत. तरी देखील ते अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात, त्याबद्दल त्यांना देखील शुभेच्छा देतो, त्यांच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो. मला एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये आणून माझा आदर सत्कार केला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे ऋण व्यक्त करताना ही न्यायिक व्यवस्था पुढे नेण्यासाठी सरकारला जे जे काही करावं लागेल ते सरकार करेल एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.